नमस्कार मित्रांनो, PrimaryMaster यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी बालभारती धडा 7वा अरण्यलिपी हा धडा आज आपण शिकणार आहोत, समजावून घेणार आहोत. अरण्यलिपी म्हणजे काय हे या पाठातून आपण समजावून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण धड्याला व्हिडिओला सुरुवात करूया. प्राणी पाहण्यासाठी आपण कधीकधी जंगलात खूप भटकतो, फिरतो, पण एखाद्या वेळी एकही प्राणी आपल्याला दिसत नाही आणि आपण नाराज होतो, निराश होतो. जंगलात जरी प्राणी दिसले नाहीत तरी त्यांच्या खानाखुणा सर्वत्र विखुरलेल्या, पसरलेल्या असतात. त्या खानाखुणा म्हणजे वन्य प्राण्यांची अरण्यलिपी होय, हे लक्षात असू द्या मित्रांनो. वन्यजीव जंगलात ठरलेल्या पाऊल वाटेवरून ये जा करतात. त्या पाऊल वाटांचे निरीक्षण चांगल्या प्रकारे करावे. त्यात तुम्हाला वन्यजीवांच्या पावलांचे ठसे उमटलेले दिसतील. पानवट्यावर गेलात तर तेथील ओल्या मातीतही अनेक वन्यजीवांच्या पावलांचे ठसे तुम्हास पाहायला मिळतील. ठसे ताजे व स्पष्ट असतील तर कोणता प्राणी पाऊल वाटेवरून गेला अथवा किती वेळापूर्वी पाण्यावर येऊन गेला याची माहिती मिळते. प्रत्येक जातीच्या प्राण्यांच्या पायांचे ठसे वेगवेगळे असतात. अगदी सकाळी नरम जमिनीवरील धुळीत त्यांच्या पायांचे ठसे स्पष्ट दिसतात. दिवस जसजसा पुढे सरकतो तसतसे इतर प्राण्यांच्या वर्दळीने, वाहणाऱ्या वाऱ्याने असे ठसे पुसट होत जातात. पानवट्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आढळतात. ह्या साऱ्या पाऊलखुणा रांगोळी घातल्यासारख्या सुंदर दिसतात. त्या पाहताना मनाला आनंद होतो. वाघ वा बिबट्याच्या पावलांचा ठसा पाहायला मिळाल्यानंतर अधिक आनंद होतो. वाघाच्या पावलांचे ठसे इतर प्राण्यांपेक्षा वेगळे असतात. वाघ पायांचा आवाज होऊ नये यासाठी पालापाचोळ्यातून चालणे टाळतो. तो पाऊल वाटेवरून, नदी नाल्यांच्या पात्रातून, वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा तपासाव्या. नदी नाल्यांच्या ओल्या वाळूत, मातीत वाघांचे ठसे आढळतात. त्यावरून ते वाघांचे क्षेत्र आहे हे आपल्याला कळते. प्रत्येक वाघाच्या पायांच्या ठशात फरक आढळतो. वाघाच्या पायांचा अंगठा पंजाच्या वरच्या बाजूस असतो, त्यामुळे अंगठ्याचा ठसा मातीत उमटत नाही. फक्त त्याचा तळवा व चार बोटांचा ठसा मातीत उमटतो.
त्याचे करंगळीकडून तिसरे बोट मोठे असते. वाघाच्या पावलांच्या ठशावरून वाघांची गणती केली जाते. चालताना तो मागचा पाय बरोबर पुढच्या पावलांच्या ठशावर टाकतो, त्यामुळे पुढच्या पावलाचा ठसा पुसला जातो. म्हणून शिरगणती करताना वाघ व बिबट्यांच्या मागच्या पायांचे ठसे घेतात. शिरगणती म्हणजे डोके मोजणे. वाघाच्या ठशावरून तो वाघाचा आहे का वाघिणीचा आहे हेही ओळखता येते. वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचा पंजा चौकोनी असतो, त्याची लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो, रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. नर मादीच्या पावलांचे ठसे जवळजवळ दिसल्यास ते दोघे बरोबर होते असे समजायला हरकत नाही. ज्या प्राण्यांच्या पायांच्या नख्या बाहेर आलेल्या असतात त्यांच्या पंजाच्या ठस्यात बोटांबरोबर नख्याही उमटलेल्या दिसतात. तरसाचा ठसा 3 इंच लांब असतो. जंगली कुत्र्याचा ठसा सुबक दिसतो. त्याच्या पंजाचा तळवा व 4 बोटे नख्यांसह मातीत उमटलेली दिसतात. चारही बोटात अंतर असते. तळवा व बोटे यातही अंतर असते. अस्वलाच्या पायाचा ठसा माणसाच्या पायांच्या ठशासारखा दिसतो. बोटाबरोबर त्याच्या पाचही लांब नख्या ठशात उमटलेल्या दिसतात. खूर असलेल्या प्राण्यांचे ठसेही पाणवठ्यावर मातीत पाहायला मिळतात. ओलसर मातीत वा कोरड्या मातीत ठसे चांगले दिसतात. चिखलात खोल पाय रुतत असल्याने ठसे पूर्णपणे दिसत नाहीत. गव्याच्या खुरांचा ठसा मोठा असतो, तो 6 इंच भरतो. पाळीव गुरांच्या खुरासारखा दिसतो. हरणाच्या खुरांचा ठसा लहान असतो. त्याच्या खुरांच्या 2 अर्धवर्तुळाकार भागाच्या खुणा जवळ जवळ दिसतात. सांबर, बाराशिंगा, बहुशिंगा, चिंकारा व काळवीट यांच्या खुरांचे ठसे कमी जास्त आकारांचे असतात. भेकराच्या खुराचा ठसा अवघा 1 ते 1.25 इंच असतो. एकंदरीत वन्य प्राण्यांच्या ठशावरून आपल्याला प्राण्यांची बरीच माहिती मिळते. त्यावरून प्राणी कोणत्या दिशेला गेला ते कळते. काही प्राण्यांच्या ठशावरून तो नर होता की मादी होती ते समजते. चालताना त्यांचा मागचा पाय पुढच्या पायाच्या ठशावर पडत असतो, त्यामुळे एकच ठसा उमटलेला दिसतो. परंतु पळताना मागील व पुढील दोन्ही पायांचे ठसे दिसतात, त्यावरून तो चालत होता की पळत गेला ते कळते.
दोन्ही पायांच्या ठशामधील अंतर जेवढे कमी तेवढा तो वेगात पळत गेला असे समजावे. वन्य प्राण्यांच्या ठशांचे निरीक्षण करणे मजेशीर असते. त्यात वेळ कसा जातो ते समजत नाही. काही प्राणी ठराविक ठिकाणीच विष्ठा करतात. विष्ठेचा आकार, रंग यावरून ते प्राणी चटकन ओळखता येतात. काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून ती शिकार कोणत्या प्राण्याची असेल हे ओळखता येते. जंगलातून फिरताना आपल्याला अनेक आवाज ऐकू येतात. उंच उंच गवतातून पाण्याकडे येणारे हिंस्र प्राणी पाहून पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात. तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. वन्य प्राण्यांच्या पावलांचे ठसे, शिकार करण्याची पद्धत, विष्ठा व झाडाझुडपावरील त्यांच्या नख्यांच्या खुणा, दातांच्या खुणा, त्यांचे विविध आवाज यावरून त्यांची आपल्याला ओळख होते. ही एक प्रकारची अरण्य लिपीच होय. जंगल वाचनाचा आपल्याला छंद लागला की डोळ्यांनी, कानांनी, नाकाने आपण प्राण्यांच्या अनेक गोष्टी जाणतो. प्राण्यांचे आवाज, पायांचे ठसे, वास आपल्याला प्राण्यांच्या जगाशी एकरूप करतात. ओढा, नदीकाठ, माळरान, डोंगरदऱ्या, ओहळ, झाडे झुडपे या सगळ्यांशी जवळीक निर्माण होते. कुठलेही जंगल आपल्याला कंटाळवाणे वाटत नाही, कारण जंगल वाचनाचा अनुभव आपल्याला नवनवी माहिती आणि वेगळ्याच स्वरूपाचा आनंद मिळवून देतो. मित्रांनो, आपण या धड्यामध्ये जंगली प्राण्यांच्या पावलांच्या मातीतल्या ठशावरून ते ते प्राणी ओळखता येतात. नर मादी असा भेदही ओळखता येतो. याबद्दलची मजेशीर व उद्बोधक माहिती आपण या पाठामध्ये शिकलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा धडा समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या आवडत्या PrimaryMaster यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील ऑल बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद.